तर नमस्कार सगळ्यांना.
तर नमस्कार सगळ्यांना.
तर आज बघा आम्ही काय करणार आहोत मस्तपैकी.
गणपती बसले आता इथे, गणपती निमित्त एक छान असा संदेश देणारा व्हिडिओ करायला होय.
इमोशनल व्हिडिओ आहे.
इमोशनल व्हिडिओ आहे.
तर म्हणलं आम्ही तिकडं ganesh shinde mohol YouTube चॅनलला टाकणार आहोत ना, मग इथं ब्लॉगिंग करावं म्हणलं तुम्हाला दाखवण्यासाठी की व्हिडिओ करताना काय काय कष्ट घ्यावं लागते, कसं कसं
काय कोणाकोणा जीवनात घडलेलं पण घटना असेल, काय सांगता येत नाही. आम्ही काल्पनिक करतो पण काय जीवनाचे रिलेटेड व्हिडिओ असतोय, त्याच्यामुळे कंटिन्यू बघा होय.
मग काय आता ह्यांनी लिहून ठेवलेलं आहे, तर आता ते व्हिडिओत अवतरायचा आम्हाला.
हा हा, तर चला कार्यक्रम चालू करू.
चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बघ सुनबाई, ह्या वर्षी पाळणा हलायला पाहिजे.
अहो पण सासूबाई, ह्यात माझी तरी काय चूक आहे हो?
तुझी चूक आहे. ह्या वर्षी पाळणा हलला तर ठीक आहे घरात, नाही तर हो घराच्या बाहेर.
असं तर आपलं गबाळ गुंडाळायचं, तुझ्या तुझ्या घरी निघून जायचं असं म्हणत म्हणत जायचं.
तुझी चूक आहे. ह्या वर्षी पाळणा हलला तर बरं, नाही तर गबाळ बांधायचं आणि जायचं.
बरं, पाणी पाहिजे का टाका असं कापूर खाती का? राईट राईट. हा
गणपती बाप्पा, हे काय असलं रे माझ्या नशिबाला? हे काय मला सहन होईना आता. आता मी तुझ्याकडेच येते तुला विचारायला उत्तर.
आले का? आलं का?
बघा की का का माझ्याच नशिबी असं आहे रे?
झाला इकडचा रडाय सीन झाला कसा बसा होय. आता इथं बाथरूम पाशी एक औषधाचा सीन आहे. असं दाखवायचं की आपला बाया काय करते त्या रागाच्या भरात काहीतरी उगं प्यायला बघते त्या, त्यांच्यासाठी असं काय करत जाऊ नका होय.
मग काय तर
तर आम्ही तसा सीन शूट करायला लागलोय. कोणाच्या हा हा कोणाच्या जीवनात घडलं असतं ही घटना, त्यामुळे दाखवायचा प्रयत्न करतोय बारीक सारीक.
फक्त सीन शूट करायला लागला त्यामुळे लोड काय घेऊ नका.
बघा त्या इकडं मंगळसूत्र उचल, चल बाटली जाऊ तोंडापाशी. कोण आलंय? हां चल झालंय.
मग काय काहीतरी करा नव्हता काही येत नाही ना जात नाही.
घडलेलं घटना ती लोकांच्या जीवनात.
अहो घडलेलं आहे ते पण आपल्याला जमलं पाहिजे ना.
हां हा जमतंय. मग ऍक्टर कशाला म्हणायचं?
डायरेक्ट तुम्हीच म्हणावं.
तूच म्हण डायरेक्ट.
कोण आलंय म्हणजे मी काय बघत बसली काय? कोण येते कोण जातंय बघ जातोय तू. रागा रागा ना.
मी काय बघत बसली काय कोण आले कोण नाही, तुझी तू बघ जा.
इथला विषय झाला आता.
कोण आहे व तुम्ही? काय पाहिजे तुम्हाला?
आ, आ, आ.
ती म्हणते ना.
जेव. इकडे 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 लाव तुझ्या मागे. जमतंय का मला? मोठे स्टँड घे अलीकडे.
आणि इकडं आत्या बघत उभारले त्या आणि इथं खुशाचं आपलं चालू आहे, पिढ चालू आहे म्हणून हिचं खायचं चालू आहे.
बरोबर आणते
चला त्या घर वाचायला चालू झालं, पुढं काय सीन आहे त्याचं.
आत या या म्हणाय मागा.
अहो सासूबाई त्यांना बोलायला येत नाही व, मला वाटतंय त्यांना भुका लागले ते.
काय म्हणली तू?
बरोबर.
लय चेप सुटली का तुझी? लय चुरचुर बोलायला लागली असं म्हणा.
हा तुझी जीभ लय सुटली ग, लय चुरू चुरू बोलाली.
तसं नाही तसं नाही, रागात म्हणायचं रागात. हा लय चेप सुटली का तुझी? लय चुरचुर बोलायला लागली.
हा तुझी लय जीभ सुटली ग, चुरू चुरू लागली बोलायला.
ओके. पिशवी दे की माझी पिशवी विसरली बघ. जमा जरा.
मग आधी माझ्याकडे बघा, परत त्यांच्याकडे बघा.
ए बाबा तुला काय तर काम करावं लागल तेव्हा जेवायला भेटेल तुला.
आमच्यातलं कोण गावातली माणसं बोलू बाबा काम करलं ते रावा चोवा तीन वेळा म्हणली तवा तर. ये बाबा तुला आमच्यातलं काहीतरी काम करावं लागल.
तर तेवढं म्हणते. हा
तसं नाही सगळंच म्हणायचं. बस तुला जेवायला येणार आहे. ये बाबा आमच्यातलं काहीतरी काम कर मग देते तुला जेवायला असं म्हणते.
ए बाबा आमच्यात काय तर काम करायला लागल तुला तेव्हा आमच्यात जेवायला भेटेल तुला.
तसं नाही ग,
मग
तुला दुसऱ्यांदा सांगू पण तिसरंच बोलायला लागली तू काहीतरी. ये बाबा आमच्यात काहीतरी काम कर मग देते तुला जेवायला. आता दुसरं सांगितलं की ये बाबा आमच्यात काहीतरी काम कर मग देते तुला जेवायला.
नको नको नको, राहू द्या, राहू नको नको, राहू द्या, मी बघते.
काय ना डेंजर आहे विषय.
तुषार, ए तुषार.
हे आता आपण दाखवलं की एखादा मुका असेल त्याला किती अवस्था म्हणजे डेंजर होत असेल बोलायसाठी. ह्यात पण एक दाखवण्याचा प्रयत्न केलाय, बघू जमतंय का.